श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ खास यांच्यासाठी आहे ज्यांना औषधोपचार करून सुद्धा मुलं बाळ होत नाहीत आणि ज्यांना पुत्रप्राप्ती करून घ्यायची आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. कारण हा उपाय मी स्वतः केलेला आहे आणि इतरांनाही सांगितलेला आहे, त्यांनीही करून पाहिल्यानंतरच मी तुम्हाला हा व्हिडिओ सादर करत आहे. तर हा व्हिडिओ आजचा तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवत आहे. तर पौष पुत्रदा एकादशी आणि श्रावण पुत्रदा एकादशी असं वर्षातून 2 वेळा पुत्रदा एकादशी येत असते. तर पुत्रदा एकादशी कसा उपवास करायचा हा तर खूप साधा सोपा असा हा उपवास आहे. तुम्हीही करून पहा आणि याचा चमत्कार झाल्यानंतर कमेंटमध्ये कमेंट नक्की करून सांगा की तुम्हाला याचा फायदा झाला की नाही. तर उद्या 30 डिसेंबर 2025 रोजी पुत्रदा एकादशी व्रत सुरू होत आहे. सकाळी 7:50 पासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता आणि हिंदू पंचांगानुसार या कालावधीत एकादशी तिथी अस्तित्वात राहील. त्यामुळे व्रत ठेवण्याची आणि उपवासाचे नियम आणि पालन करण्याची समयमर्यादा ही कालावधी आहे. तर 30 डिसेंबर 2025 सकाळी सूर्योदयानंतर उपवास सुरू करावा. याच दिवसाला सकाळी नाश्ता किंवा अगोदरच्या रात्री हलके आहार घेऊन उपवास सुरू करणे शुभ मानले जाते. ज्यांना निरंकार उपवास करता येईल त्यांनी निरंकार असा उपवास करायचा आहे. म्हणजेच काय तर काहीही खायचं नाही, पाणीसुद्धा नाही किंवा पाणी पिलं तरी ज्यांना जमत नाही त्यांनी पाणी पिलं आणि फलाहार केला तरी चालेल किंवा साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी चालेल. तुम्ही कोणत्या प्रकारे करू शकता, फक्त मनोभावाने करणे ह्याच्या मागचा एक हेतू आहे. तर या वेळेत दान पुण्य कर्म करायचं आहे, कोणाला वाईट असं काही बोलायचं नाही. तर 31 डिसेंबर 2025 रोजी आपल्याला याचं पारण करणार आहे. म्हणजे काय तर 30 डिसेंबर 2025 रोजी हा उपवास चालू होतो आणि 31 डिसेंबर दुसऱ्या दिवशी हा उपवास पारण म्हणजेच उपवास सोडायचा आहे. तर त्याची शुभ वेळ अशी आहे, दुपारी 1:26 ते 3:31 दरम्यान हे व्रत पारण केले जाते. काही पंचांगानुसार म्हणजेच 1:29 ते 3:33 पर्यंत पारण वेळ मांडला आहे. त्यामुळे थोडाफार तफावत असू शकते, पण सर्व वेळा दुपारच्या वेळा व्रतपारणासाठी सर्वात उत्तम मानले जाते. एकादशीला सरळ नियम आणि साधारण आहेत. एकादशी तिथी सुरू झाल्यावर उपवास धरावा आणि पारण द्वादशीच्या शुभ पारण वेळेत करावे, कारण फलाहार दूध पाणी चालते पण साधे धान्य मीठ टाळा असे नियम असतात. तर याच्यासाठी काही अवघड असे नियम नाहीत आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी निरंकार राहून उपवास करा आणि ज्यांना शक्य नाही उपवास कडक इतका करणे तर त्यांनी फलहार आणि दूध हे घेतलं, पाणी घेतलं तरी चालतंय. तर मनोभावे करा आणि या पूजेची तुम्ही सांगता झाल्यानंतर खरंच तुम्हाला या उपायाचा काय फायदा झाला का नाही हे मला नक्की कमेंटमध्ये आपण कमेंट करा. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर आणखीन एक असा उपाय सांगणार आहे जो मी स्वतः केला आहे, तर तो तुम्ही आवर्जून करून पहा. या दिवशी आपण उपवास करायचा आहे. मी स्वतः केलेला निरंकार उपवास आणि गायीची पूजा करायची आहे आपल्याला. या दिवशी गायीची पूजा करायची म्हणजे काय करायचं, तर दिवसभर उपाशी राहायचं आहे आणि संध्याकाळी आपल्या गोमातेला धूप, दीप, दिवा, तांदूळ म्हणजेच अक्षता, फुलं घ्यायची आहेत, हळदी कुंकू, गुलाल हे सर्व घेऊन एक ताट तयार करायचं आहे. जसं आपण पूजन करताना करतो तसं ताट तयार करून घ्यायचं आहे आणि आपल्या गाईमातेला ओवाळून घ्यायचं आहे. तिला गुळाची एक पोळी खायला घालायची आहे आपल्याला. पुरणपोळी शक्य असेल तर पुरणपोळी, नंतर गूळ घालून तयार केलेली कणकेमध्ये गूळ घालायचा आहे आणि त्याची पोळी तयार करून तो खायला द्यायचा आहे. आणि मनोभावे आपण गाईला म्हणायचं आहे, माझी ही मनोकामना पुत्रप्राप्तीची पूर्ण होऊ देत, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती राहू देत, त्यामुळे माझी मनोकामना पूर्तता होण्यासाठी तुम्ही मला नक्की आशीर्वाद द्याल. माझी काय चूक भूल झाली असेल तर मला माफ करा आणि माझी पुत्र मनोकामना पूर्ण होऊ देत हीच इच्छा तुमच्यापर्यंत व्यक्त करत आहे. असं म्हणून तुम्ही गाईला नमस्कार करा आणि तुमची जर खरंच मनोकामना पूर्ण झाली तर असेच तुम्ही पुढचे 2 वर्ष आणखीन हा उपवास करायचा आहे. म्हणजे तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर ही गाईचे आभार मानण्यासाठी हा उपवास तुम्ही करायचा आहे. तर तुम्हाला याचा फायदा होईल, नक्कीच होईल. मला झालेला आहे, तुम्हालाही होईल. हा तुम्ही उपाय करून नक्की बघा आणि जमलंच तर तुम्हाला तुमच्या मिस्टरांना इथे पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा किंवा तिळाचा दिवा लावायला किंवा अगदी तेलाचाही लावला तरी चालेल. हा दिवा जर शनिवारी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली मातीचा दिवा लावायचा आहे जर शनिवारी आणि पाया पडून लगेच मागं फिरायचं आहे. नमस्कार करायचा आणि मागे फिरायचं. तर हे एक कर्म आपल्याला करायचं आहे. त्यामुळे आपल्यावरती ईश्वर कृपा ही लवकर होऊन आपल्याला पुत्रप्राप्ती नक्कीच होईल. तर सगळ्यांच्या घरी पुत्रप्राप्ती नक्कीच होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया की सर्वांना मुलं बाळ होऊ देत. श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका.